नमस्कार, Anita's Aagri-Koli Kitchenमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत चिकन लपेटा. कशाही सोबत खा, भाकरी, तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, कशाही सोबत खा, खूप छान लागते. Anita's Aagri-Koli YouTube चॅनलला फॉलो करा. चला तर आता आपण साहित्य बघूया. इथे मी घेतलेला आहे अर्धा किलो चिकन, पाव किलो कलेजी फेटा, स्वच्छ धुवून साफ करून घ्या. इथे धनाजिरा पावडर, चाट मसाला, आगरी कोली मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला, एक चमचा जिरा, दोन ते तीन लवंग, इथे बारीक चिरलेला कांदा, उभा चिरलेला कांदा, एक टॅमॅटो, दोन मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि दोन चमचे सुकं खोबरं. इथे आपण आता वाटणाची तयारी करूया. प्रथम कांदा, टॅमॅटो, लसूण, मिरची, कोथिंबीर हे सगळं घालून जिरा, लवंग, दालचिनी, मिरी आणि जावित्री हे घालून सगळं असं वाटण वाटून घ्या. इथे कढईत दोन चमचे तेल, दोन तमालपत्र, एक मोठा कांदा बारीक चिरलेला परतून घ्या. इथे आपण जे वाटण तयार केलेलं ते त्यामध्ये घालूया. ते सुद्धा चांगलं परतून घ्या. एक पाच मिनिटं वाफ यायला ठेवा. बघा कसं तेल सुटलेलं आहे, आपला मसाला शिजलेला आहे. आपण आता त्यात अर्धा चमचा हळद, एक चमचा आगरी कोली लाल तिखट मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, धना जिरा पावडर एक चमचा, चाट मसाला पाव चमचा, हे सगळं घालून हे मिश्रण त्या कांद्यामध्ये एकजीव करून घ्या. चांगला मसाला परतला पाहिजे.
दोन चमचे सुकं खोबरं वाटलेलं, ते पण चांगले एकजीव करून घ्या. पाच मिनटं झाकण ठेवूया आपण. बघा, झाकण पाच मिनटं झालेले आहेत. आपण आता ह्यात चिकन घालूया. कलेजी फेटासुद्धा घालून घेऊया. आता हे एकजीव करून घ्या. खूप भारी होतं हे चिकन आणि खूप छान लागतं. आणि कलेजी फेटा आणि चिकन हे एकत्र केलं की त्या कलेजी फेट्याची टेस्ट आणि चिकनची टेस्ट ही एकजीव होऊन ही रेसिपी खूप सुंदर आणि छान होते. नक्की करा. एक दहा ते पंधरा मिनटं आपण झाकण ठेवून, हे बघा चिकनला मी पाणी घातलं नव्हतं, त्याला पाणी सुटलेलं आहे. व्यवस्थित पुन्हा एकजीव करून घ्या. पुन्हा झाकण ठेवूया आपण. आता इथे अर् एक चमचा कसुरी मेथी घालूया. कोथिंबीर भरपूर घालायची कोथिंबीर. पुन्हा एकजीव करून घ्या. आपला आता चिकन लपेटा होत आलेला आहे. रेसिपी नक्की नक्की करून बघा, खूप छान होते. आपला इथं चिकन लपेटा तयार आहे. किती छान मस्त. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण ताट वाढूया. इथे आपला लपेटा, वरून कोथिंबीर घाला छान, आणि भाकरीसोबत आणि सफेद कांदा. तोंडाला पाणी सुटलंय ना तुमच्या पण, तर नक्की करून बघा ही रेसिपी. चला तर मग पुढच्या रेसिपीला आपण लवकरात लवकर भेटूया. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
असाच माझा व्हिडिओ बघत राहा.